Sanjay Ghodawat University, one of India's top-ranked universities, over one hundred sixty-five acres of green campus, over five thousand students, over fifteen thousand alumni, over five hundred eminent teaching faculties, and placements in over two hundred companies. Sanjay Ghodawat University, known for quality education and world-class infrastructure.
कोल्हापुरात महापुराचा विळखा घट्ट होत असताना शहरातील नाल्यांमधून नागरी वस्तीमध्ये सापांचा शिरकाव मोठ्या संख्येनं होतो. वन्यजीव बचाव पथकने गेल्या दोन दिवसात पूरबाधित परिसरातून तब्बल तीसहून अधिक विषारी, बिनविषारी साप रेस्क्यू केले आहेत. महापुरात एकीकडे संसार वाचवण्यासाठी माणसाची लागलेली तळमळ आणि दुसरीकडे वनविभागासोबतच काही संस्थांना वन्यजीवांना बचाव करण्याची धडपड सुरू असते. कोल्हापुरात आलेलं पुराचं पाणी आता ओसरू लागलं आहे. शहरातील नाल्यांमधून सरपटणारे प्राणी हे मानवी वस्तीत जात आहेत. अशावेळी ते मानवाच्या घराचा आसरा घेत असतात. पूर ओसरल्यानंतर काही मानवास याचा धोका होऊ नये यासाठी वन विभागाने सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील, करवीर रेंजचे वनक्षेत्रपाल रमेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली काही संस्था आणि वन्यजीव बचाव पथक काम करत आहेत. यात छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशन, सह्याद्री शिलेदार सेवा ट्रस्ट आणि वन विभागाचे वन्यजीव बचाव पथक काम करत असून गेल्या दोन दिवसात या पथकाने पूरबाधित परिसरातून तब्बल तीसहून अधिक साप रेस्क्यू केले आहेत. यात विषारी, बिनविषारी दोन्ही सापांचा समावेश आहे. यात घोणस, मण्यार, नाग यासारख्या जातीचे जास्त साप आढळून आले आहेत. या सापांना आज निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आले. पूरबाधित परिसरातील लोकांनी पूर ओसरल्यानंतर घराची पाहणी करूनच घरात वास्तव्यास जावे. नागरिकांनी घाबरून न जाता असे काही आढळल्यास संस्थेशी संपर्क साधावा असे आवाहनही केलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.